बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी. आज दिनांक 23 मार्च 2025 आपण व्हिडिओ बघतोय. साई सरबती लिंबू 2.5 वर्षाची रोपं इंदोरसाठी लोडिंग चाललेले आहेत, MP मध्य प्रदेशसाठी. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, खात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. आता हे जे लोडिंग चालले हे शेतकऱ्याचं नाव आहे श्री घनश्याम पाटील, इंदोर. आता या शेतकरी बंधूंनी एकरामध्ये 15 बाय 15वरती 200 रोपं अशा हिशोबात 5 एकरमध्ये 1000 रोपाचं बुकिंग केलं आहे. इंदोरला आपण 250 रुपयाने पोच दिलेले आहेत. महाराष्ट्रात सर्व शेतकरी बंधूंनाही 220 रुपयाला रोप पोच होत आहे. 15 बाय 15वरती लागवड केल्यामुळं मध्ये आंतरपिकं घेता येतात आणि जो लिंबू वर्षभर चालतो, बारमाही लिंबू, सालपातळ, रस भरपूर, लिंबू एक्सपोर्टला चालतो. असा हा साई सरबती लिंबू रोप लावल्यापासून आपल्याला एकच वर्षात फळधारणा चालू होते आणि आपल्याला वाढत्या बाजारपेठेत लिंबूची मागणी चांगली आणि एकदा लावल्यानंतर 25 वर्षे लाईफ आहे. त्याचबरोबर नर्सरी शासन मान्य आहे, त्यामुळे अनुदानला बिल, खात्रीची रोपाबरोबर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. अशा प्रकारचं सर्व नियोजन. आता लिंबू जर म्हटलं तर 15 बाय 15वरती लागवड करताना ह्या रोपाला आपण खड्डा घेताना 1.5 बाय 1.5 बाय 1.5 फुटावर घ्यायचा. त्यामध्ये शेणखत, निंबूळपेंट, थिमेट हे सर्व टाकून पिशवी फाडून रोप लावायचं आहे. खात्रीशी रोपाबरोबरच सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. रोपं सिलेक्शन करून भरली जातात. आता ज्यावेळी आपण 15 बाय 15वरती रोप लावतो तर आंतरपिकं ही बरीच वर्षे चालतात. त्याचबरोबर लिंबू हे कमी पाण्यामध्ये जंगली झाड आहे आणि लिंबूला ताण देण्याचा जो प्रकार आहे, सप्टेंबरमध्ये झाडाचं पाणी बंद करायचं. एक महिना पाणी बंद केल्यानंतर पानगळ होते. त्यानंतर आपण त्याला शेंडे कट करून ज्यावेळी तिची पानगळ झालेली असते पाणी बंद केल्यानंतर, त्याचबरोबर त्याला आपण बूम फ्लॉवर किंवा टाटा बार म्हणून येतं, हे औषध आपण फवारणी घ्यायची आहे आणि खालून त्याला ड्रीपवाटे मेगाफॉल औषध दिलं की झाडांना भरगच्च माल येतो. पहिल्याच वर्षी आपल्याला 200-250 फळं मिळतात. त्यानंतर अगदी 2 वर्षानंतर एका झाडाला आपण 350 ते 450 फळं घेऊ शकतो. त्याचबरोबर चौथ्या वर्षी आपल्याला एका झाडापासून 500 ते 750 फळं निघतात. पाचव्या वर्षी एका झाडाला आपल्याला 1000 ते 1200 लिंबू आणि 10व्या वर्षी 3 ते 3500 लिंबू मिळतात. अशा प्रकारची ही लिंबूची जात आहे. सालपातळ, त्याचबरोबर रस भरपूर, लिंबू एक्सपोर्टला चालतो. सिलेक्शन करून रोपं भरली जातात, खराब रोपं बाजूला काढली जातात. मी स्वतः बेईच्या घरी असल्यामुळं महाराष्ट्रात माझी जी लागवड आहे ही महाराष्ट्रात जी लागवड आहे आपली ती आतापर्यंत 5000 हेक्टरवरती आहे. सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. खात्रीची रोपाबरोबरच आपल्याला लागवडीसाठी अनुदानाला बिल मिळतं, कारण माझी नर्सरी शासन मान्य असल्यामुळे फळबाग योजनेसाठी आपल्याला.